सॉरी.
अरे त्यांच्या
बॅट्समॅन कोण आहे?
नवीन फलंदाज अमर. अमर तसं म्हणावा एक आक्रमक फलंदाज आहे. जर बॅट आणि बॉलाचा संपर्क झालं तर तो सीमारेषा पार जाणार, कारण स्फोटक फलंदाज आहे. लगी तो लगी छगी अशा पद्धतीचा फलंदाज आहे अमर. जर्सी क्रमांक 33 परिधान करून मैदानामध्ये प्रणेशने संत पद्धतीने फलंदाजी केली. 3 चेंडू मध्ये 3 धावा. आपल्या संघासाठी एक मोठे प्रहार करावे लागतील. आपल्या संघासाठी धावसंख्या वाढवायची असेल तर मोठे प्रहार करावे लागतील प्रणेशला. बघूया जर्सी क्रमांक राज 45 राज करतोय काय या संघावर. कोकबल संघावर राज करायचा असेल तर गोलंदाजीमध्ये तुला अचूक टप्पे टाकावे लागतील. बघूया पुढे चेंडू. हा चांगला यॉर्कर चेंडू होता, गुगली चेंडू होता, मात्र तसाच चांगल्या पद्धतीने खेळला गेला. मात्र एक धाव करण्यात त्याला यश आलेलं आहे. जर्सी क्रमांक 2 प्रणेश. धावसंख्या स्थिरावत, धावसंख्या वाढते 6 धावांवर. गडी मात्र एक बाद झालेला आहे. आता मात्र जर्सी क्रमांक 33 अमर, आपल्याला मोठे फटके मारावे लागतील. बघूया पुढला चेंडू आणि सुंदर लेगच्या दिशेने चेंडू पटकावला गेला. एक धाव मात्र करण्यात यशस्वी. दुसऱ्याच्या प्रयत्नात बघूया दुसरी धाव पूर्ण होते काय, गडी होते बाद आणि झाला गडी एक बाद. अपघात म्हणावा लागेल. धाव मिळाली होती दुसरी धावाच्या प्रयत्नात, मात्र काहीतरी घडलं आणि गडी झाला बाद. एक दुसरा हादरा 33 क्रमांक जर्सी क्रमांक अमरच्या रूपाने.
झाला आता एवढे रन पडले तरी ते शेवटचे 3 बॉल डॉट झाले म्हणून.
धावसंख्या 7 धावांवर, गडी मात्र 2 बाद झाले. मोठे मोरे बाद झाले कोकबल संघाचे. नवीन फलंदाज किरण. सुरेख गोलंदाजी करतोय राज. राज राज करायचंच आहे या मैदानामध्ये, तुला राज करायचंय. बघूया आतापर्यंत चांगले चेंडू हाताळले या षटकामागे. पुढला चेंडू राजचा, तिसरा चेंडू हाताळण्यास सज्ज आहे. बघूया हा चेंडू, चांगला चेंडू, अचूक टप्पा, काही संबंध नाही किरणला. आणि ह्या चेंडूची सांगता होत आहे निर्धावच्या स्वरूपात. धावसंख्या पोचते स्थिर धावसंख्या 7 धावांवर, गडी मात्र 2 बाद झालेत. संकटच सापडलेला आहे कोकबल संघ, काहीतरी मोठे प्रहार करावे लागतील.
तुम्हाला सांगितलं इथून.
आ चांगला चेंडू, अवांतर धावेत मला वाटते एक धावसंख्या जोडली जाते आणि नक्कीच पंचांचा इशारा बाईच्या स्वरूपात धावसंख्या पोहोचते 8 धावांवर. गडी मात्र 2 बाद झालेत. एकेरी धाव. मला वाटतं जे 8 धावा झालीत ना, त्या 8 धावामध्ये सगळे सिंगल धाव, एकेरी धावा झाल्या. डबलचा फटका या कोकबळ संघाच्या कोणत्याही खेळाडूकडून आलेला नाही. बघूया पुढला चेंडू. हा चांगला चेंडू होता. हा यस नो, यस नो. हा देखील निर्धाव चेंडू. प्रणेशला काही सूर गवसलं नाही, कारण 5 चेंडू त्याने खेळले गेले, मात्र 4 धावा त्याच्या बॅटमधून निघालेल्या आहेत. कारण 18 चेंडूचा जर स्पर्धा म्हटली तर मोठे स्फोटक फटके मारावे लागतात, कारण 20-20 पेक्षा आपल्याला कमी चेंडू असल्या कारणाने 18 चेंडूमध्ये आपल्याला मोठे प्रहार करावे लागतील आणि नक्कीच प्रणेश त्या प्रयत्नात. बघूया पुढला चेंडू. हा चांगला चेंडू आणि गडी झाला क्लीन बोल्ड. जबरदस्त हादरा. जर्सी क्रमांक 2. नाजूक परिस्थिती कोकबळ संघाची, कारण आतापर्यंत 2 षटक समाप्त झालेत. धावसंख्या 8च धावांवर रोखण्यात यश आलेलं आहे.
कुठं आहे तो? अरे माणूस काय रे माणूस.
2 षटका अखेर 3 गडीच्या मोबदल्यात 8 धावा
या या, घेऊन या. काय ठेवतो.
कोकबळ संघाची.
ओके ओके, ठेवले.
तिसरा क्रमांकाचा गोलंदाज
कोण? सुजल.
सुजल, छोटा गोलंदाज आहे.
बॅट्समन राज.
छोटा जर्सी क्रमांक 11 राज, सॉरी गोलंदाज
फटाफट बोला काय ते असेल ते.
सुजल. वैयक्तिक पहिले मात्र संघाचं शेवटचं षटक म्हणजे हाणामारीचं षटक. या हाणामारीच्या षटकामध्ये तरी कोकबळ संघाने 15 धावांचं लक्ष असावं लागेल, कारण 8 धावा झाल्यात 12 चेंडूच्या मोबदल्यात.
बापवली नाही. बापोली आणि पालेकोड ना.
सुजल बघूया, पहिला चेंडू हाताळण्यासाठी सज्ज आहे. हा सुंदर चेंडू ऑफच्या दिशेने तटवलेला, हवेमध्ये चेंडू आणि गडी झाला बाद. सुंदर झेल. पुन्हा एकदा हादरा. 8च्या धाव संख्येवर 2 गडी बाद झालेत.
कॅच कोणी घेतली?
सुगम.
जर्सी क्रमांक 5 या पुढे होणार सामना पालेकोंड विरुद्ध बापवली. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे की आपला दुसऱ्या फेरीतील सामना पालेकोंडच्या आपल्या समोर बापवली या संघाला समोर जायचं आहे. तरी दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे की नाणेफेकसाठी आपण यायचं आहे. टॉस का बॉस या ठिकाणी आपण यायचं आहे. या यारी दोस्ती 2025 अतिशय छान वातावरणात दुपारचं सत्र संपत झालेलं आहे. शेवटचा आणि गार असा वातावरण, शेवटचं मला वाटतं सत्र 4च्या आसपास आपण त्या टप्प्यामध्ये गेलेलो आहोत आणि चांगलं नियोजन.
2:30 वाजता.
बघूया पुढला चेंडू सुजलचा. हा सुंदर चेंडू लेगच्या दिशेने, मला वाटतं हा मोठा फटका प्रहार आहे. 1-2 मात्र दुसरी धावाच्या प्रयत्नात, दुसरी नाही, येस नो नो, एकच धाव. सुरेख क्षेत्ररक्षण, कारण आतापर्यंत जे धावसंख्या झालेली आहे ती प्रत्येकी एकेरी धावेवरच या दोन्ही संघांना आणि या कोकबल संघाला देखील मजल मारता आली. मोठे फटके मारण्यात अपयश आलं आणि रोखण्यात यश मात्र ह्या गायरोणे संघाला आलेलं आहे. हा चेंडू देखील निर्धाव चेंडू. धावसंख्या 9, 4 गडी बाद. अतिशय नाजूक परिस्थिती कोकबल संघाची. शेवटचे 3 चेंडू आहेत, हाणामारीचा षटक आहे, मात्र त्या फलंदाजाला काहीच सूर गवसत नाहीये. आणि हा चांगला चेंडू पुन्हा एकदा अचूक टप्पा, गचाळ क्षेत्ररक्षण आणि एक धाव मात्र पूर्ण. धावसंख्या 10 धावांवर, गडी मात्र 4 बाद.
चला, पुढील होणारा सामना पालेगाव संघ आणि बापोली संघ या टॉस्को बॉक्स मध्ये यायचा. दुसऱ्या फेरीचा सामना आपण या टॉस्को बॉक्स मध्ये यायचा आहे.
शेवटचे 2 चेंडू शिल्लक या षटकामागे आणि या षटकामागे बघूया किती धावा या 2 चेंडू मागे कोकबल संघाचे खेळाडू. आणि हा चेंडू मात्र कुठेतरी चूक केली आणि पंचांचा इशारा वाईट. अवांतर धावसंख्येत भर, धावसंख्या पोहोचते 11 धावांवर. 2 चेंडू शिल्लक आहेत. 2 चेंडू मध्ये जवळजवळ 12 धावा जर निघाल्या, 2 षटकार जर आले तर 23 धावांचा आव्हान या समोर संघासमोर होऊ शकतो. मात्र काही क्रिकेट आहे, शेवटचे 2 चेंडू निर्धाव देखील निघू शकतात. आणि हा खरोखरच म्हणाला आणि मला वाटतं सगळ्यात मोठा फटका या स्पर्धेमधला, या सामन्यामधला सगळ्यात मोठा फटका आणि मिळताय 6 धावा, गगनचुंबी षटकार.
डीजे थोडासा डीजे साऊंड कर.
डीजे.
चला, आपण पुढे पुढे वळूया. पालेकोंड वर्सेस बापोली संघाचा दुसऱ्या फेरीचा सामना. नाणेफेकीसाठी मी आमंत्रित करते आमचे बेटकरवाडी संघाचे काशीनाथ दादा घाणेकर साहेब इथे उपस्थित आमच्या या स्पर्धेसाठी.
चला, चेंडू आणा.
त्यांचं सहकार्य आज त्यांचा टॉस कप असताना मी विनंती करेन, आपण दोन्ही संघाचा नाणेफेक करायचा आहे.
चला, चेंडू बघा.
पालेकोंड संघ हा नाणेफेक जिंकला आहे आणि क्षेत्ररक्षण स्वीकारले. या दोन्ही संघामध्ये मी आपल्या या पालेकोंड संघाने थोडस आपलं एक छोटस
क्या कहना चाहता है? कहना क्या चाहता है?
आम्ही क्षेत्ररक्षण स्वीकारतो पहिल्यांदा.
Okay, thank you, thank you. चला.
हाणामारीच्या षटकामध्ये शेवटचा चेंडू, मात्र पाचव्या चेंडूमध्ये सुरेख असा लेगच्या दिशेने उंटुंग असा षटकार खेचला गेला समीरने. बघूया समीरला पुन्हा एकदा त्या दिशेने, मात्र कुठेतरी चुकी झाली. एक धाव मात्र बाईच्या स्वरूपात आणि गडी झाला बाद. आणि 3 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 18 धावा, म्हणजे 18 चेंडू मध्ये 19 धावा पाहिजे गायरोणे संघाला.
अरे असंच होणार.
मला वाटतं सर्वात धावसंख्या जी कमी असेल या स्पर्धेमध्ये आतापर्यंत, ती मला वाटतं कोकबल संघाची असेल, कारण 18 धावा 18 चेंडूमध्ये त्यांनी सुरुवातच तशी केली होती.
लवकर
पहिल्या चेंडू मागे एक धाव, दुसऱ्या चेंडू मागे एक धाव, तिसऱ्या चेंडूमध्ये एक धाव, चौथ्या चेंडूमध्ये एक धाव, पाचव्या चेंडूमध्ये एक धाव आणि सहाव्या चेंडूमध्ये एक धाव, अशी 6 धावा केल्या आणि त्याचंच मला वाटतं शेवटला उत्तर मिळालं 18 चेंडू 18 धावा.
नाही, फक्त लवकर या तुम्ही या.
चला, कोकबल संघ आपला लवकरात लवकर क्षेत्ररक्षण. आपल्याकडे पण 15 मिनिटं ते 15 ते 20 मिनिटं आपले अवधूत आहे. या कालावधीमध्ये आपला क्षेत्ररक्षण संपला पाहिजे, याचं सहकार्य आम्हाला द्या.
अवधूत नाही हो, अवधी.
18 चेंडूमध्ये 19 धावांचं आव्हान आहे गायरोणे संघासमोर. कुठेतरी संकटात सापडलं गेलं हा कोकबल संघ म्हणायला का हरकत नाहीये, कारण मोठे स्फोटक फलंदाजी आहे. आम्ही प्रत्येक वेळी मी पाहिलं होतं, चांगले चांगले फलंदाज, आक्रमक फलंदाज होते, मात्र काहीतरी चुका झाल्या, काहीतरी चुकीचं घडलं यांच्या आजच्या या मैदानामध्ये यांच्या ह्याच फलंदाजामुळे आणि कुठेतरी 18 धावांवर त्यांना थांबावं लागलं.
काय काय बोलता, क्रिकेट आहे, काही होऊ शकतो. अजूनही वेळ गेलेली नाहीये, होईल.
काहीतरी चमत्कार करावा लागेल मात्र गोलंदाजामध्ये.
चमत्कार घडेल. आणि मला वाटतं आता दुपारचं सत्र आहे, वारा लेग साईडला धावतोय.
आणि नक्कीच लेग साईडला मगाशी एक चेंडू फिरकवला गेला आणि त्याच्यामध्ये 6 धावा आल्या. अर्धा डझन एक चेंडू मागे येऊ शकतात, मग 18 चेंडू मध्ये किती धावा येऊ शकतात? हा तर क्रिकेट आहे.
कोकबल संघाला रणनीती बदलावी लागेल, थोडीशी वेगळ्या पद्धतीचा खेळ खेळावा लागेल. 18 रनाचं माफक असं आव्हान त्यांनी समोरच्या संघाला दिलेलं आहे.
अगदी बरोबर आहे. चला लवकरात लवकर पंचांना देखील विनंती आहे की आपण सूचना द्यायच्या आहेत क्षेत्ररक्षण यांना, कारण जेणेकरून क्षेत्ररक्षण सजवत नाहीये तोपर्यंत सामना सुरू होत नाहीये. हा एक क्रिकेटचा नियम आहे आणि त्याच पद्धतीने आपण जोपर्यंत क्षेत्ररक्षणाला सूचना देत नाहीये तोपर्यंत सामना सुरू होत नाहीये. चला पटापट.
कोकबल संघ पटकन क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचंय, सहकार्य करा पंच, लवकरात लवकर सजून घ्यायचंय. प्रथम गोलंदाजी पहिलं कोण आहे नाव? सुदेश आपल्या संघासाठी वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी पहिलं असं षटक घेऊन येतोय. या षटकामध्ये जर का त्यांनी 1 किंवा 2 धावावरती समोरच्या संघाला रोखलं तर काहीतरी चमत्कार होऊ शकतो. काय बोलता जाधव सर?
अगदी बरोबर आहे, कारण हे शेवट पहिल्या षटकामध्ये 2-3 चेंडू जर निर्धार गेले आणि किंवा एकात 2 विकेट गेली तर काहीतरी रोमांचक सामनाच्या दिशेने जाईल, हरकत नाहीये. आणि जवळजवळ दडपण ह्या समोर संघासमोर येईल. मात्र हे पहिले शेवटचे पहिले 3 चेंडू काहीतरी चमत्कार करावा लागेल या गोलंदाजाला.
नक्कीच. आणि त्याचप्रमाणे गायरोणे संघाची सुद्धा वेगळी खेळी असणार आहे. 18 संघाचं माफक आव्हान आहे, कदाचित त्यांचं एका ओव्हरमध्ये संपवण्याचा सुद्धा मनसुबा असू शकतो.
अगदी बरोबर आहे. चला नवीन गोलंदाज,
बॅट्समन
फलंदाज कोण?
सागर बंटी.
सागर आणि बंटी. हे बंटी बोललो ना तर एक हुकमी एक का हा गायरोणे संघाचा, जर त्याच्या बॅटमध्ये बॅटचा आणि बॉलचा संपर्क झाला ना बंटीचा तर तो सीमारेषा पार असा त्याचा नावाजलेला हा फलंदाज आहे बंटी. एक हुकमी एक्का म्हणून जर्सी क्रमांक 16 नंबरचा तो टी शर्ट परिधान करणारा हा फलंदाज आहे.
नक्कीच बंटीबद्दल मी एक आठवण सांगू शकतो तुम्हाला. पावसाळी क्रिकेटचं आमचं आयोजन होतं आणि त्याच्या हाताला दुखापत झाली होती. घरातून त्याला सांगितलं होतं की जायचं नाहीये आणि त्या अवस्थेत तो मैदानाला पोहोचला, आपल्या संघाला अंतिम सामन्यापर्यंत पोहोचवला.
पहिला चेंडू अवांतर, पंचांचा दोन्ही सरळ हाताने वाईट आणि मॅच मात्र टाईट नाहीये, हीच मॅच एक साईडनेच चालले.
हो, आणि बंटी बद्दल बोलत होतो आपण.
बघूया पुढला चेंडू. हा पुन्हा एकदा तीच चुकी आणि पंचांचा तीच पद्धत, पुन्हा एकदा वाईट. मॅच नाही टाईट.
2 धावा, 0 चेंडू मागे 2 धावा खर्ची केल्यात या गोलंदाजाने. हा मात्र लेगच्या दिशेने गया गया सीमारेषा पार, 4 धावा. पंचांचा इशारा, बुम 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 चौकार. पहिल्या चेंडू मागे वाईट, दुसऱ्या चेंडू मागे वाईट आणि तिसऱ्या चेंडू मागे सीमारेषा पार 4 धावा. मगाशी म्हणालो काय तरी चमत्कार करावा लागेल, कारण तुम्ही माफक आव्हान ठेवलाय समोर 18 धावा 19 धावांचा, आणि त्याच्यात जर तुम्ही जर चुका केलात तर तुमचा सामना तुमच्या हातून निघून जाईल. बघूया पुढला चेंडू. हा पुन्हा एकदा चुकी आणि चुकीची दुरुस्ती तुम्हाला करताना येत नसेल तर खूपच संघासाठी घातक आहे. आणि पुन्हा एकदा डावरला दंत म्हणजे खणखणीत चौकार. धावसंख्या झपाट्याने वाढते 10 धावांवर. सुरेख गोलंदाजी होती, पण काय झालं, काय घडलं, चुकी झाली आणि चुकीची शिक्षा आपल्याला या ठिकाणी 4च्या धावसंख्येत दोन्ही चेंडू मागे पाहायला मिळाली. बघूया पुढला चेंडू. हा चांगला चेंडू, काहीतरी अचूक टप्पे, काहीतरी जी आपण चुकी करतो ना त्या चुकीच्या नंतर आपल्याला काहीतरी शिकता आलं पाहिजे. आणि नक्कीच तो गोलंदाज आता ज्या चेंडू मागे नक्कीच चुकीची दुरुस्ती केली आणि निर्धाची सांगता झाली या चेंडू मागे. पुढला चेंडू, हा चांगला चेंडू, एक धाव पूर्ण, दुसऱ्याच्या प्रयत्नात नाहीये, एकच धाव. आता मात्र बंटीला स्ट्राईक भेटले, म्हणजे बंटी आता ह्या 2 चेंडू मागे काय मॅच संपवतोय की काय?
नक्कीच बंटीमध्ये ती क्षमता आहे, संपू शकतो तो. बघूयात पुढील चेंडू आणि हा उत्कृष्ट असा मारलेला आहे,
आणि सुंदर नाही, चांगला चेंडू होता, मात्र बंटीने आपला खाता खोलला एकेरी धावांवर आणि धाव संख्या पोहोचते ती 12 धावांवर.
सन्मान दिला.
मात्र शेवटचा चेंडू या षटकामागे धावा खर्ची केल्यात आतापर्यंत 12, गडी मात्र बाद झालेला नाहीये. जी गरज होती एका 2 विकेट या षटकामागे दडपण आणण्यासाठी, मात्र तसं ह्या गोलंदाजाला जमलं नाहीये. बघूया पुढला चेंडू, मात्र हा चेंडू जाईल सीमारेषा पार, चौकार. मिळतात 4 धावा आणि धाव संख्येत भर झपाट्याने वाढते 16 धावांवर. गडी मात्र बाद नाहीये, कारण पहिल्या षटका अखेर बिनबाद 16 धावा. विजयासाठी फक्त 3 धावांची गरज आहे 12 चेंडू मागे. काय होणे?
एवढं माफक आव्हान असताना कोकबल संघासाठी काहीतरी नवीन करण्याची संधी होती, त्यांना नवीन काहीतरी करायची वेळ होती, पण ते काही झालं नाहीये. आता फक्त सामन्याची औपचारिकता बाकी राहिलेली आहे. 12 चेंडू आणि 3 धावांची गरज.
आणि दुसरं म्हणजे सागर जो खेळतोय वैयक्तिक 13 धावांवर खेळतोय, पण 5 चेंडू मागे 13 धावा हा सागर. मात्र बंटीला तशी स्ट्राईक मिळाली नाहीये. बंटीने एक चेंडू मागे एक धाव आपल्या संघासाठी नक्कीच दिली, मात्र या चेंडू मागे तो विजयी षटकार मारू शकतो. बघूया बंटी काय करतोय. औपचारिकता बाकी आहे. काय घडतंय या मैदानामध्ये अतिशय छान वातावरणात. दोन्ही म्हसळा तालुक्यातले दोन्ही संघ आहेत. अनुभव देखील त्यांना प्रत्येकाला असेलच, कारण होल मैदान या ठिकाणी त्यांची लढत झालेली असेल. कोणता फलंदाज कोणता गोलंदाज काय करू शकतो हे त्यांना नक्कीच अनुभव असू शकतो आणि त्याच पद्धतीने मला वाटतं त्याचा फायदा ह्या गायरोणे संघाला झाला असावा असं म्हणायला काय हरकत नाहीये. बघूया गोलंदाज. चेंडू चांगला ऑफच्या दिशेने चेंडू गचाळ क्षेत्ररक्षण, एक धाव पूर्ण दुसऱ्याच्या प्रयत्नात आणि 2 धावा मात्र पूर्ण करण्यात यश आलेलं आहे. धावसंख्या 18, म्हणजे 18 धावा,
कुठे हे घेऊन जात?
फक्त एकच धाव विजयासाठी बाकी आहे गायरोणे संघाला. बघूया यामध्ये विजयी पताका आणि नाही, चांगला चेंडू होता. सुरेख गोलंदाजी केली या गोलंदाजाने ऋतिकने. एकच धावांची गरज आहे विजयासाठी. ऋतिक सुरेख गोलंदाजी केली, कारण 2 चेंडू मागे 2 धावा खर्ची केल्या. हाच अतिशय चांगला गोलंदाज म्हणावा लागेल या मैदानामध्ये, कारण प्रत्येक षटकामागे 15-15 ते 20-20 धावा खर्ची करणारे गोलंदाज आपण ह्या ठिकाणी पाहिलेत. मात्र 2 चेंडू मागे 2 धावा जर खर्ची केल्या तर त्या गोलंदाज चांगलाच गोलंदाज म्हणावा लागेल. बघूया पुढला चेंडू ऋतिकचा. हा मला वाटतं गेला बुम बुम षटकार आणि विजयी फटका आणि गायरोणे संघ विजयी झालेला आहे. पुढील स्पर्धेसाठी आमच्याकडून शुभेच्छा आहे. चला पटापट आपण पुढला जो सामना दुसऱ्या फेरीतील पालेकोंड.